माझी मराठी कविता ह्या प्रेमात आहे सादर करत आहे. चालूया. ह्या प्रेमात आहे. ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली. चंद्रकिरणाच्या शीतल छायेत मी, चंद्रकिरणाच्या शीतल छायेत मी सूर्या उद्या उगवणे आठवण दिली, सूर्या उद्या उगवणे आठवण दिली. प्राचीर जाड भिंतीवर बसताना मी, प्राचीर जाड भिंतीवर बसताना मी इतिहासाला ह्या भेटीची साक्ष दिली, इतिहासाला ह्या भेटीची साक्ष दिली. ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली. हे सागर किनाऱ्यावर बसताना मी, हे सागर किनाऱ्यावर बसताना मी निसर्गाला माझी प्रेम मिठी दिली, हे सागर किनाऱ्यावर बसताना मी निसर्गाला माझी प्रेम मिठी दिली. हे मधुमिलनाच्या अंकुरातून मी, हे मधुमिलनाच्या अंकुरातून मी सुखद आठवणीची ही साध दिली, सुखद आठवणीची साध दिली. ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली. ह्या अंधाऱ्या काळोखा रात्रीत मी, ह्या अंधाऱ्या काळोख्या रात्रीत मी निळ्या आकाशाला ही शाल दिली, निळ्या आकाशाला ही शाल दिली. हा काळा डाग सोबत पेलताना मी, हा काळा डाग सोबत पेलताना मी चांदणे लुकलुकणारी पाल दिली, चांदणे लुकलुकणारी पाल दिली. ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली. जंगलाच्या रस्त्याने फिरताना मी, जंगलाच्या रस्त्याने फिरताना मी प्रेम मनाला आनंदाची चाहूल दिली, प्रेम मनाला आनंदाची चाहूल दिली. ह्या हळुवार मनाच्या सुखमुद्रेने मी, ह्या हळुवार मनाच्या सुखमुद्रेने मी भीमबाबाची ही मोठी छाप दिली, भीमबाबाची ही मोठी छाप दिली. ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, ह्या प्रेमात आहे मोगरा गंधात मी, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली, बुद्ध चेतना ही अंत मनाला दिली.